मराठी साहित्य आणि वन्यजीव संरक्षण क्षेत्रातील थोर व्यक्तिमत्व, ज्येष्ठ साहित्यिक, पक्षीतज्ञ आणि पद्मश्री पुरस्कार विजेते मारुती भुजंगराव चितमपल्ली, वय 93, यांचे काल निधन झाले. नुकतेच ते दिल्ली येथे पद्मश्री पुरस्कार स्वीकारण्यासाठी गेले असताना त्यांची प्रकृती खालावली होती. त्यांच्या निधनाने मराठी साहित्य, पर्यावरण व जैवविविधता संवर्धन क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. मारुती चितमपल्ली यांचा जन्म 12 नोव्हेंबर 1932 रोजी Solapur येथे एका गिरणी कामगार कुटुंबात झाला. लहानपणापासूनच निसर्गाशी जुळलेली नाळ त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा केंद्रबिंदू ठरली. त्यांच्या आई सुगंधाबाईंनी त्यांना जंगलातील झाडं, पक्ष्यांची नावं आणि त्यांच्या सवयी शिकवल्या, तर वडिलांच्या वाचनाच्या आवडीमुळे लेखनाची गोडी लागली. चितमपल्ली यांनी महाराष्ट्राच्या वन विभागात 36 वर्ष सेवा करत जंगल, प्राणी, पक्षी यांचा सखोल अभ्यास केला. त्यांनी आपल्या लेखनातून निसर्ग आणि माणसामधील नाते समजावून सांगितले. त्यांची अनेक पुस्तके मराठी साहित्य विश्वासात मानाची ठरली. त्यामध्ये जंगलाचं देणं, पशीद यासारख्या पुस्तकांनी मराठी वाचकांना निसर्गाच्या आणखी जवळ नेले. त्यांच्या लेखन शैलीत वैज्ञानिक बारकावे आणि साहित्यिक सौंदर्य याचे अद्भुत मिश्रण होते. त्यांच्या योगदानाची दखल घेत भारत सरकारने 2020 साली त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले. तसेच महाराष्ट्र राज्य साहित्य पुरस्कार, विदर्भ साहित्य संघ पुरस्कार आणि इतरही अनेक गौरव त्यांना लाभले. डॉक्टर सलीम अली, नरहर कुरुंदकर, गोनी दांडेकर या दिग्गजांच्या सहवासात राहिल्याने चितमपल्ली यांच्या लेखनाला वैचारिक आणि वैज्ञानिक गहिरेपणा मिळाला. उपमुख्यमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी भावना व्यक्त करत म्हटले, त्यांच्या जाण्याने पर्यावरण संवर्धन क्षेत्रात मोठी हानी झाली आहे. मारुती चितमपल्ली यांनी जे निसर्गप्रेम मराठी वाचकांच्या मनात रुजवले, ते त्यांच्या पक्षातही पिढ्यानपिढ्या प्रेरणा देत राहील. त्यांचे कार्य, विचार आणि साहित्य हीच खरी स्मारक आहे.